बाबा दामा.
बदाम आहे का रे मी?
मग माझं नाव सुदामा आहे का?
तुझं नाव काय?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
ज्याप्रमाणे वर्षाची बदल, महिन्याची बदल, वर्षाची बदल, दिवसाची बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाची बदल.
तुझं नाव काय रे बाबा?
माझं नाव आहे प्रेमाचं बाड बेबड.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबडे.
काय रे म्हण संडास न डबड.
खरं सांग, तुझं नाव काय?
ए भो, मारू नको, मन नाव दोनच अक्षर नाही.
काय आहे?
नार्या.
मित्रा नार्या.
काय रे म्हणी मांगले बाय कोणा पोऱ्या.
मार खायचं काम करतो का नालायक?
अय भो, मन नाव इलू आहे, इलू.
खरं सांग, तुझं नाव काय? मित्रा लो.
काय रे म्हण रानडुक्कर ना पिल्लू.
8 दिवस बाजार मथुरेचा.
गुरुवार. म्हाताऱ्यांचा. आपला मथुरेचा.
गवळणी सीधा मार्ग सोडून त्या ठिकाणी जाणार
आड मार्गाने निघून जातात आणि तिचा रस्ता प्रतिबंध करणार.
चाल माझ्या माग तू.
चलो भाऊ के पीछे पीछे.
पिछे नाही, माग चल.
हा, मांगे मांगे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कुंजवन.
जसे काही इंद्रभवनम.
उंदराचे भाऊ बन. हा, आपला इंद्र भवनम.
कळंबाचं झाड.
आहे.
या ठिकाणी कळंबाचं झाड.
हा हा.
या झाडावरती तू चढ, या झाडावरती मी चढतो.
ओ काकाना आम्हाला झाडवर चढता येत नाही रे हो.
मला चढता येते भाऊ.
तुले चढता ये भो.
का भाऊ?
तुन माय बकऱ्या चारे भो. अरे तो जाऊ रे भो.
विकून टाकले आम्ही.
आज ते 2 दिवस जाई किती मागला आपतान गोष्ट. एक दिवस काय जाय तुन मायने बकऱ्या चरायला सोड्यात भो. आमने गली माय लाग नीटच निघण्यात.
मागल्या
तुन मायना बकऱ्या पुढे जातात, मन बापना तो काया बोकड्या नाही का, तो मन बापने बोकड्या सोडा. तुन मायना बकऱ्या पुढे चालेत, मन बापना बोकड्या मागून चाले. तुन मायना बकऱ्या मे करे, मन बापना बोकड्या हो काही नाही करे, तो मुगा मुगा चाले.
आली.
आली आली.
आली रे.
मला सुद्धा जोराची आली.
काय आली?
संडास येले रे भो.
ती गवळण तिला विचार माल काय म्हणून.
बर. आओ ताई, ओ अक्का, आओ नमस्कार. भाऊ रे खूप गेल धंदी किराणा माझ्या
तिला विचारलं माल काय म्हणते, काय म्हणली?
कोपरपासून आज जोड राहिली तिथं.
म्हणजे
काय माहिती, खूप गेल धंदी किराणा माझ्या.
डबल विचार.
हो ताई नमस्कार म्हटलं. आओ नमस्कार. देख रे कंडम कंडम.
हा बाई नमस्कार.
देख रे कंडम कंडम.
अहो बाई, तुमच्याकडे माल काय?
कंडम कंडम तिकडे लाला मग शिकायला त्याला कंडम कंडम घाललेला तुम्ही. आओ नमस्कार नमस्कार.
अहो बाई, माल काय आहे माल?
अहो तुमच्याकडं माल काय माल? माल माल बोलता येस का तुले? बोलता येस? बोलता येत नाही. मग ऐकू तर येतोय ना? ऐकू येत नाही म्हणता? हा ऐकू, हा हा ऐकू बी येत नाही, बोलता बी येत नाही. तुमकडे माल खाय माल माल माल. तुला डोका मग फरक पडी गया का? इथला लोकेश मा माल मुताला राहिले का? तू मुत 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 आतोच मुत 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 मुत.
माल काय तुमच्याकडे माल?
आपा तीनच नवी मग काय रे वडा आहे मुत मुतच म्हणा.
दूध नाही म्हणत रे, ती म्हणते दूध.
हा मुक्त बोल काका हात आहे रे. हो येल बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही. जुना लोकेश नाही म्हणे मुखी तरी हाक ना बो बसतील मजाले जराशी मी बोल नको तू.
ती कसली मार खाशील
आ भाई तुमचं लग्न झालंय का हो? तुमचं लग्न झालंय का म्हटलं? लग्न समजत नाही का तुले? लग्न दिवस असा चांदी पडदा टाकेल रास, एक दिवस पहिले हायत रास, नवरदेव नवरीले 4-5 वाजणार का मस्त पाटला टाकी देतस, नवरीले पाटलावर बसाडतस, नवरदेवले पाटलावर बसाडतस, मग बाया जमा करतस, चांगले हायत लावतस, चांगले हायत, चांगले हायत, अशी चांगले हायत, अशा चांगली पडदा नवरदेव नवरीले मंडप हायत लावतस, हायत हायत चांगले हायत. हा हा मग रात्री दारू पितस, हा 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 हायत लावतस, हा हा रात्री दारू पितस, मग रात्री डीजे रास, डीजे वर नाचतस, खप्प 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 खप्प.
नालायक, तसा डीजे वाजतो का?
मारू नको ना आप्पा.
माझ्याकडे मग डीजे असा वाजतो,
कसा बोगस डीजे तुम्हाला कळला?
असा डीजे वाजतो.
बोगस डीजे
म्हणजे माझा डीजे बोगस आहे
आमनाकडे ओरिजिनल डीजे रे.
तुझ्याकडे.
बापरे आमना गलीमा जर लगन राहिला ना डीजे गलीमा घुसला तर मी डायरेक्ट घर पै जात भाऊ.
म्हणजे डीजे तर तू थांबत नाही का?
नाही मला अटकना प्रकारे मराल घाबरस ना मी.
नाही
लगे इकडे डीजे चालू झाया का मी घरमा एक गोधडी खाली टाकी देस, एक गोधडी अंगोर लिहिलेस, मग मला तो डीजे आवाज गोधडी मग तसा जास खप्प खप्प. मारू नको ना आप्पा. बाई लगन समजत नाही का तुले?
वो संदर आले नव्वा आमने सत्तावते सत्ता. आता तू सत्ता काढेल होता, बात करायला आला होता.
चल.
अरे काय म्हणताय रे?
ती नवरा नवरा नाही म्हणत, ती म्हणती नवरा.
हा आज तिने मायने उपास हो सगळा संघ पंगा पाहिजे, पण मोका लोक संघ काही पंगा नको पाहिजे साला. बरं नवा तर नवा, मग तुला नवा काय काम करत? हा हा बहिणी बोंबले राहिले तो का कप ठोकी राहणार मला का बरं बोंबले राहिले बा लेना नाही. हा नवा, हा नवा काय काम करत तो? हा आई तुले मी नवरा विचार दाखला परत ना माहिती का बरं खेळवाड राहिली माझ्या आई. आता आता रे ती म्हणता तुला नवरा काय काम करस?
काय रे, मग काय म्हणली ती?
ती म्हणे हा नाही तुम बापले लेवल जास मी वागो झाले कर रे काका ते आई आई बुर्र बुर्र
मी सुद्धा करू का? हम्म. ऐंग ऐंग बुर्र बुर्र.
असं मी नाही ती करायची मला. बाई मला सांग ना, तू नवरा काय काम करत? हा नवा कोण बाजरी उपाडा जायला तो, कोणी कपाशी उपाड राहिना तो. हा नवा, नवा तर नवा वा. पाय पडत तू रडू नको आका. हा हा आई बुर्र. नको नको आगी मारायला लागेल त्या चक मारायला. हा चक मारायला तुझा दाबा जोर जोर मार. नाही तू तिकडे मी इकडे, तू तिकडे मी इकडे. आई आई मग दाबा मोकळा सोडते.
काय काम आहे मा तुला कामच पटाट टाकतो बाई. मी गंदी मंदी मुसरी वे तू बोंबली राहणार तो खपा खप ठोकी राहणार माय. आवाज बंद कर, बुक जो नको. आधी तुला काय काही वाईट बोलतो का मी? तुला का बरं बोलले? उभी राहा का, आवाज कर.
काय बोलली ते?
भाऊ कोण मन ध्यान मा नवरा तिना गाडीना ड्रायव्हर होता रे काका.
काय मग?
तिना नवरा गाडी चालाय, चाळीसगाव कडून एक गाडी होणी, मालेगाव कडून एक गाडी होणी, दोघ फाटा मा ॲक्सिडंट जाय म्हणे.
म्हणजे अर्थात तिचा नवरा मेला.
नवरा मरी गया.
माझं सुद्धा लग्न झालं नाही.
म्हणजे अजून सांडना सांडच फिरायला का
हो.
अजून लग्न व्हायला नाही तेच तर म्हणा होता बुरट पटक वाजता बरी राहिला म्हणून.
नाही.
कारण मागला हप्ताले टीव्ही मा मोदीन बातम्या दिल्या होत्या, तुझे ऐका नाहीत का?
कसल्या? नाही.
मोदी बाबा म्हणे जो बिघडेल होईल तो पुढला वरीसले सुधरी जा, तिसरा वरीसले जर रिकामा सापडला का तो गाव ना मरी माय पक्का पडला. तू पाय पडलेस मी तू अरे काय मार नको मला अटक ही जाई असा सामान. एक काम कर, रडू नको मायनान भाऊ. अरे बाई, अरे ऐक ना हो ताई, ऐक ना वा. नवरा मर गया ना मग काही पोरे सोरे होतील तुले? पोरे पोरे आहेत का काही? बाईने मुखी तर मुखी चांगला पसारा बी वाढाय केले रे का.
अरे
अरे नवरा तिना मरी गया पण साला उपकार वाढाय गया.
आपले काय करणे?
अरे पाच पोरे सव्वा गणपती बाप्पा बटाटे जायले काका ना हो.
पाच मुलं आणि एक
हो गणपती बाप्पा बटाटे
लहान लहान मुलं बाजारात येते ते.
बोलता येत नाही. बोमल जा नको, नाही तर तू तोंड मा पाय घालीस उभा राहू मी डायरेक्ट. रडू नको ना हो अक्का, तू फोकस ना माले. तू ना नवरा मर गया, पोरे दाखला दाखला आहे, तू ना हुंडूवर एवढा दगड ठेवले मायनान कधी तू ना हुंडून पाहिजे तो म्हणा हुंडू दाबी दी पुरा. एक काम कर, नवरा मर गया, पोरे बी दाखला आहे, एक काम कर ना माल नवरा करले राव.
आ मेला तुझ्या हलकट कुत्र्या बेशरम नाल्या काका मारे
बाई बोलली, बाई बोलली रे. हा बोलली बोलली.
बाई, अशी मुख्यपणामध्ये किती लोकांना फसवलं तू?
आ मी तुमची मस्करी केली.
राव देती मस्करी देती आमल्या कुचकरी.
बाई, देवाचं नाव घ्या, मी गुप्त होणार.
नका देवा.
आता गुप्त होतो.
बाई देव जर गुप्त जाय नाटे सापडाव नाही, डायरेक्ट टाकळीले देशी दारू नाटा मत सापडी मग.
कोण सापडतील?